वाईट काळ तुम्हाला गाडू शकतो किंवा उभं राहण्यासाठी एक पायरी पण बनू शकतो. त्यामुळं जी माती म्हणजे आपल्यावरती संकट किंवा चॅलेंजेस आपण पकडू, जी माती तुमच्या अंगावर टाकली जाईल ती झटका आणि तिला पायरी बनवून टाका, पायरी म्हणून तिचा वापर करा आणि step by step by step आपण संकटांमधून, चॅलेंजेसमधून बाहेर येऊ शकतो. मित्रांनो, मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. एका शेतकऱ्याकडं एक गाढव होतं आणि तिथं त्या विहिरीमध्ये, त्याच्या विहिरीमध्ये ते गाढव एक दिवस पडलं. आता ती शेतकऱ्यांनी आणि आजूबाजूच्या लोकांनी त्या गाढवाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण गाढव काय बाहेर म्हणजे त्यांना आणता येत नव्हतं, त्याला बाहेर काढता येत नव्हतं. शेवटी शेतकरी म्हटलं, नाहीतरी मला ही विहीर आता बुजवूनच टाकायची आहे, मला बंदच करून टाकायची ही विहीर, आणि गाढव पण खूप म्हातारं झालंय, तर आपण काय करू, ह्याला माती माती टाकू, म्हणजे ही विहीर बुजून जाईल आणि गाढव पण आपल्याला बाहेर काढायची गरज नाही पडायची, त्याचाही तिथं अंत होऊन जाईल. त्यांनी माती टाकायला सुरुवात केली. जशी ती माती गाढवाच्या अंगावर पडायला लागली मित्रांनो, गाढवाने ती माती झटकली आणि त्याला अजून थोडीशी हाईट मिळाली, तो वरती यायला लागला. अजून माती टाकली, त्यांनी झटकली, वरती यायला लागला. अजून माती टाकली, झटकली, बाहेर यायला लागला, बाहेरच पडला. मित्रांनो, मला ही छोट्याशा गोष्टीतून तुम्हाला काय सांगायचं, आपल्या लाईफमध्ये आपल्यावरती खूप सारी संकटे येणार आहेत, पण त्या संकटांनी आपण हार मानून जायची, आपण कोलमडून जायचं, कारण की ते संकट खूप सारी विविध दिशेने, दाही दिशांनी ते संकट येतात आणि कधी कधी तर एकदम सगळी संकट एकसारखी एकाच वेळेला येतात. त्यावेळेस मित्रांनो, ही स्टोरी तुम्ही लक्षात ठेवा की पहिली गोष्ट तर देव इतकं मोठं संकट कधीच तुम्हाला देणार नाही, कधीच आपल्याला देणार नाही. जेवढं मोठं ते संकट जर आपण कॉन्कर नाही करू शकत, म्हणजे त्याच्यावरती जर आपण मात नाही करू शकत, तर तेवढं मोठं संकट देव आपल्याला देणार नाही. दुसरी म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मला, की त्या संकटावरती आपण मात करू शकतो, देवाला हे माहिती आहे. पण देव आपल्याला असं संकट का देतो माहिती आहे? कारण की अदरवाईज आपण कम्फर्ट झोनमधून कधीच बाहेर नाही पडणार. मित्रांनो, आपल्या हातून काही ग्रेट होणार असेल तर देव आपल्याला पहिली संकट देतो आणि त्याच्यानंतर मग आपण, काही लोक त्या संकटांमध्ये हार मानतात अँड they quit. ते हार मानून म्हणतात मला नाही जमणार आणि they quit, हार मानतात. पण काही लोक ना संकटांमधून कुछ बिखर जाते हैं और कुछ निखर जाते हैं असं म्हणतात. काही लोक एकदम जबरदस्त काहीतरी त्यांच्या लाईफमध्ये ते मिरॅकल्स करतात आणि त्यांच्याही हातून काही लोकांचं भलं होऊन जातं. माझ्या हातात समजा संत्रा आहे, एक संत्रा आहे, ऑरेंज आहे, आणि मी जर त्या ऑरेंजला असं स्क्वीज करल, म्हणजे असं दाबल त्याला, तर बाहेर काय पडेल?
तुम्हाला हा मी प्रश्न विचारतो मित्रांनो, तुमच्या मते मी जर त्या ऑरेंज किंवा त्या संत्र्याला जर स्क्वीज केलं तर बाहेर काय पडेल? ऑरेंजचा ज्यूस बाहेर पडेल, बरोबर आहे मित्रांनो? ऑरेंजचा ज्यूस का बाहेर पडेल, दुसरा ज्यूस का नाही बाहेर पडणार? आता तुम्ही म्हणत असाल हा किती खुलचट प्रश्न आहे, किती विचित्र प्रश्न आहे, ऑरेंज आहे तर ऑरेंजचा ज्यूस बाहेर पडेल, अगदी कॉमन सेन्सचा प्रश्न आहे. अगदी बरोबर आहे मित्रांनो तुमचं. ह्याच्यामध्ये ऑरेंज ज्यूस, ह्याच्यात ऑरेंज आहे म्हणून ऑरेंज ज्यूस बाहेर पडला. मित्रांनो, जर आपल्या आतमध्ये जर स्ट्रेंथ असेल ना तर लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपल्याला कोणी स्क्वीज करेल ना त्यावेळेस आपल्या हातून ती स्ट्रेंथच बाहेर पडेल. आणि आपण जर वीक असू ना खूप, तर वीकनेस बाहेर पडेल, हे लक्षात ठेवा. आपण जर कॉन्फिडन्स नसेल तर दुनियाला दिसेल की हे माणूस कॉन्फिडंट नाही. तर पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगायची, एक 8-9 गोष्टी सांगायची मित्रांनो, त्यातली 6व्या नंबरची गोष्ट, तर मी हे 9 पॉईंट्स तुम्हाला फटाफट सांगणार आहे जे खूप फायदेशीर आहेत आपल्याला टफ टाइम्स म्हणजे वाईट काळामध्ये बाहेर पडण्यासाठी. हे 9 पॉईंट्स खूप इम्पॉर्टंट आहेत, त्याच्यामध्ये आपण वाईट काळामध्ये बाहेर पडू शकतो. नंबर 1चा पॉईंट आहे मित्रांनो, तो म्हणजे self confidence. Believe in yourself. Self belief, स्वतःवरचा विश्वास तो असणं अतिशय महत्वाचं आहे. असं म्हणतात की if you believe in yourself, the world will do the same, world will also start believing in you. म्हणजे काय, जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल ना तर लोक पण तुमच्यावरती विश्वास ठेवतील. जर स्वतःवरतीच आपला विश्वास नसेल तर लोक आपल्यावरती का विश्वास ठेवतील? त्याच्यामुळे जर वाईट काळात, वाईट काळ हा प्रत्येकाच्या लाईफमध्ये येतो मित्रांनो, मग तो श्रीमंत असो, अमीर असो, गरीब असो, कोणी असो. हा पैसा असेल तर ज्यावेळेस टफ टाइम येतो त्यावेळेस सोपं जातं, थोडंसं थोडंसं सोपं जातं, कारण की पैशाने बऱ्याचशा गोष्टी आपण अचीव करू शकतो. असं नाही की पैसा म्हणजे सगळं काही आहे, पण पैसा, money helps, right, money helps. पण पहिली नंबरची गोष्ट जी मी तुम्हाला सांगितली ती म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स. आपला टफ टाइम मध्ये जर आपण असू तर आपल्याला आपल्या स्वतःवरती विश्वास पाहिजे की मी ह्याच्यातून बाहेर पडणार, मी नाही तर मग कोण, मी ह्याच्यातून बाहेर पडणार. असं म्हणतात इंग्लिशमध्ये, don't tell your God how big your challenge is, tell your challenge how big your God is. तुमच्या चॅलेंजला जाऊन, तुमच्या देवाला जाऊन सांगू नका की माझ्यावरती किती मोठं चॅलेंज आलंय. तुमच्या चॅलेंज किंवा तुमच्यावरती जे संकट आलंय ना त्याला जाऊन सांगा की माझा देव किती मोठा आहे. आणि देव ह्या चॅलेंजला, देव माझ्या बरोबर आहे. If God is with me, Who can be against me? जर देव माझ्या बरोबर असेल तर माझ्या विरुद्ध जाण्याची कोणाची हिंमत आहे? जर देव माझ्या बरोबर आहे तर, आणि गॉड is with us, जर देव आपल्या बरोबर आहे तर आपण या चॅलेंजला मात करू शकतो. मित्रांनो, तुम्ही या तुमच्यावर आलेल्या लाईफमधल्या चॅलेंजला तुम्ही मात करू शकता. फक्त हार नाही मानायची. पहिली गोष्ट म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स. सहावी गोष्ट माझी पर्सनल फेवरेट आहे मित्रांनो, फार पॉवरफुल आहे. दुसरी आहे येस, सिक्रेट is work. दुसरं आहे म्हणजे काय? Work is the secret. आपण कठीण काळामध्ये सुद्धा आपण हार मानून बसतो. बरेचसे लोक हार मानून बसत नाही, पण आपण आपल्या कामामध्ये करत राहायचं consistently and persistently. Work is the secret, secret is work. तर आपलं जे काम आहे, don't worry about it. जे देवाने आपल्याला काम दिलेलं आहे ते करत राहायचं, फळ मिळणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, फायनान्शियल चॅलेंजेस येतात. खूप बिझनेस तुम्ही स्टार्ट करता किंवा काहीतरी काम करत असताना त्याच्यात तुम्हाला सफलता नाही मिळत. जस्ट कीप गोईंग, करत राहा. समजा हा मार्ग नाही चालत तर मार्ग बदलण्याचा प्रयत्न करा, इकडून नाही ते इकडून. असं म्हणतात ना की सक्सेसफुल लोक आहेत ना, कुठून ना कुठून तरी मार्ग काढतात, नाही तर ते मार्ग बनवतात. तर मार्ग त्यांना दिसत नाही तर they create the way. If they don't find the way, they create the way. इकडून नाही ते इकडून, कुठून ना कुठून तरी. यस, फेल्युअर्स येणार, खूप फेल्युअर्स येणार मित्रांनो, खूप अप्स अँड डाऊन्स येणार. खूप असं वाटणार की आता क्विट करतो, मला नाही सहन होत आता, आता शक्यच नाही माझ्याच्यानी हे, असं खूप वेळा वाटणार. खूप वेळा वाटणार की बस, इनफ is enough. पण मित्रांनो, लक्षात ठेवा की God's delays are not God's denials. गॉडचा delay जे आहे ना, डिले म्हणजे काय, वेळ लागते देवाला द्यायला, पण देवाने नाही नाही म्हणलेलं, तो देणार आहे. आणि डबल फॉर ट्रबल, आयुष्यात आलेल्या सगळ्या ट्रबलला तुम्हाला डबल मिळणार आहे. ज्यावेळेस मिळायला सुरुवात नाही, ज्यावेळेस डबल मिळणार आहे. पण भगवान बोलताय पहिले, लोक म्हणतात नाही नाही, भगवान होगा तो छप्पर फाड़ के देगा. जब मतलब सही टाइम पे छप्पर फाड़ के मिलेगा, लेकिन पहले हमको छप्पर बनाना पडेगा दोस्त. तर आपल्याला पहिलं आपलं काम करायचं. Work is a secret. तिसरा पॉइंट आहे मित्रांनो की असं कोणीतरी गायडन्स घ्या. अशी लोक असतात आपल्या आजूबाजूला जे तुम्हाला गाईड करू शकतात. तुमचा मेंटॉर आपण त्याला म्हणू शकतो, किंवा कोच, किंवा कोणीतरी आपल्याला सपोर्ट सिस्टम पाहिजे ना, आपल्याला गाईडलाईन पाहिजे. तर ती गाईडलाईन घ्या. बऱ्याच वेळा काय असतं ना, आपल्याला ती गोष्ट दिसत नसते, पण त्या माणूस, दुसरा एखादा माणूस आहे ना, आपल्याला गाईड करू शकतो. ती सपोर्ट सिस्टम आपल्याला असणं महत्वाचं आहे. तर आपल्या लाईफमध्ये तसं कोणी ना कोणीतरी पर्सनॅलिटी असणं महत्वाचं आहे मित्रांनो.
चौथा पॉइंट आहे, आपल्या भरपूर साऱ्या प्रॉब्लेम्सचं उत्तर आपल्याकडे आहे, आपल्याला माहीतच नाही. ते म्हणजे आपण स्वतःच त्याचं उत्तर म्हणजे शोधू शकतो. ते आपल्या माइंडमध्ये त्याचं उत्तर आहे, त्या चॅलेंजचं सोल्युशन. आपल्या सबकॉन्शियस माइंडचा जर तुम्ही फायदा करून घेतला मित्रांनो, माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला सबकॉन्शियस माइंडची एक सिरीज बघायला मिळेल, प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये काही व्हिडिओज आहेत, तुम्ही ते बघा. सबकॉन्शियस माइंडचे पॉवर किती आहे तुम्हाला लक्षात येईल आणि त्याला कसं आपण ऍक्टिव्हेट करू शकतो ते पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं. ते व्हिडिओज तुम्ही जरूर पहा. मित्रांनो, सबकॉन्शियस माइंडमधून ते उत्तर कसं बाहेर काढायचं, चॅलेंजला कसं ते आपण ग्रेट ग्रेट लोक, सायंटिस्ट लोक, मोठमोठे थोर विचारवंत कसे ते चॅलेंज आपल्या अडचणींना कसे आपल्या सबकॉन्शियस माइंडमधून त्याचं उत्तर बाहेर काढायचे. आपल्या जवळच आहे ते उत्तर, आपल्या जवळ त्याचं अँसर आहे, सोल्युशन आहे, फक्त आपल्याला माहिती नाही कसं काढायचं. ते चौथा पॉइंट होता, ते म्हणजे सबकॉन्शियस माइंडचा वापर करून. सहावा पॉइंट मित्रांनो माझा फेवरेट आहे पर्सनल. पाचवा पॉइंट आहे ते म्हणजे तुमची संगत. तुमची संगत खूप महत्वाची आहे. टफ टाइम मध्ये काही लोक आहेत तुमच्या लाईफमध्ये जे तुम्हाला सपोर्ट देतील, तुम्हाला थोडंसं धीर देतील. अशा लोकांना अशी थोडके अगदी एका हाताच्या बोटावर मोजू शकणारी लोक असतील ते, 1, 2 किंवा मॅक्झिमम 3-4 लोक असे. त्या लोकांची मदत घ्या, त्यांच्याशी मन मोकळं बोला. अशी लोक असतात. आजकालच्या प्रॅक्टिकल दुनियेमध्ये लोक फार कमी झालेत अशी लोक असणं, पण काही लोक आपल्याला भेटतील जर आपण <clears throat> शोधू तर. तर त्या लोक तसे असतील लोक, तर तुम्ही त्यांना जरूर मदत घ्या, नियर अँड डिअर मधून, तुमच्या जवळच्या लोकांमधून. तशी दुनिया आता फार प्रॅक्टिकल झाली आहे. क्लोज लोक सुद्धा खूप क्लोज माइंडेड आहेत, ते सुद्धा नुसतेच म्हणायला क्लोज आहेत, बाकी ते क्लोज असतात क्लोज. पण अशी लोक स्पेशली तुम्हाला गायडन्स, कोचिंग, म्हणजे तुम्ही कोच किंवा गायडन्स घेऊ शकला तर ग्रेट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जे मी तुम्हाला सांगितलं की सहावा पॉईंट माझा पर्सनल फेवरेट आहे, ते म्हणजे ग्रॅटिट्यूड. मित्रांनो, आपले जे प्रॉब्लेम्स आहेत ना, त्याची जर तुम्ही लिस्ट बनवली, कागदावरती एक लिस्ट बनवली आणि तुम्हाला देवाने जे ते ब्लेसिंग्स दिलेत ना त्याची लिस्ट बनवली ना मित्रांनो, तर अखेर दिवस संपून जाईल पण ते ब्लेसिंग्स लिहिता लिहिता थांबणार नाही. इतके ब्लेसिंग्स आहेत, पण आपल्याकडे आलेल्या काही प्रॉब्लेम्स वरती आपण इतके फोकस्ड आहोत, इतके फोकस्ड आहोत की आपल्याला ते ब्लेसिंग्सच दिसत नाहीत.
मित्रांनो, तुम्ही जर लिस्ट लिहायला सुरुवात केली की माझ्या लाईफमध्ये काय ब्लेसिंग्स आहेत, हे डोळे डोळे देवाने दिलेले आहेत आपल्याला, आपण बघू शकतो दुनिया, कान दिले आपल्याला, हात दिलेत, हजारो लाखो करोडो लोक ज्यांना हात नाही, डोळे नाही, ते दुनिया बघू शकत नाही. अशी जर तुम्ही लिस्ट बनवायला सुरुवात केली मित्रांनो, तर एवढी मोठी लिस्ट होईल. त्यामुळं पहिलं माझा जो पॉईंट आहे तो पॉईंट आहे तो म्हणजे ग्रॅटिट्यूड, म्हणजे त्याला म्हणतात देवाचे आभार मानणे. Thank God की तू हे ठीक आहे, चॅलेंजेस तर आहेतच, चॅलेंजेस आपल्याला वाईटासाठी नाहीत, आपल्याला भक्कम बनवण्यासाठी येतात. सोनं पण ज्यावेळेस तापवलं जातं ना, त्याच्यातून त्याची प्युरिटी वाढते. डायमंडला पण घासलं जातं त्यावेळेस तो चकाकतो. तर त्यामुळे हे चॅलेंजेस आपल्या वाईटासाठी नाही आहेत, आपल्याला त्याच्यातून आपण टफ बनणार आहे त्याच्यातून, ज्यावेळेस आपण त्याला कॉन्कर करू त्यावेळेस, ज्यावेळेस आपण त्याच्यावर विजय मिळवू त्यावेळेस. त्याच्यानंतर सहावा पॉईंट जो मी तुम्हाला सांगितलं, ग्रॅटिट्यूड. लिहून काढायला सुरुवात करा तुमच्या लाईफचे जे गोष्टी तुम्हाला असं वाटतं की ही लाईफमध्ये माझ्या ब्लेसिंग्स आहे. तुम्ही ज्या गोष्टी लिहायला सुरुवात कराल ना, त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये अजून वाढायला सुरुवात होईल. What you appreciate appreciates. Thank God माझी सुंदर फॅमिली आहे, thank God माझ्याकडे चांगलं काम आहे. मे बी तुमच्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण तुमच्याकडे एखादा जॉब असू शकतो चांगला, किंवा जॉब नाही तुमच्याकडे पण तुमच्याकडे आई वडील असतील जे तुमच्यावरती प्रेम करतायत, तुमच्यावरती भाऊ बहीण आहे तुमच्यावरती प्रेम करणारे, मे बी तुमची फॅमिली आहे, तुमची मुलं आहेत, तुमची वाईफ असू शकते किंवा तुमचे हजबंड असू शकतात जे तुमच्यावरती खूप प्रेम करतायत. खूप खूप साऱ्या गोष्टी ज्याच्यासाठी आपण थँकफुल असू शकतो. तुमच्याकडं मे बी तुमच्याकडं फायनान्शियल प्रॉब्लेम असेल, पण तुमची हेल्थ चांगली आहे, तुम्ही भक्कम आहे, शरीर तुमचं भक्कम आहे, स्ट्रॉंग आहे. तर मित्रांनो त्याच्यावरती फोकस करायला सांगा. तुम्ही देवाचे thanks म्हणायला सुरुवात करा. ग्रॅटिट्यूड, ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड आणा, ॲटोमॅटिकली गोष्टी चांगल्या घडायला सुरुवात होतील, ॲटोमॅटिकली गोष्टी घडायला सुरुवात होतील. तुम्ही thanks म्हणायला सुरुवात करा. आणि माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुमच्या लाईफमधली एक गोष्टीसाठी thanks लिहा कॉमेंट्समध्ये. Thank God for my beautiful family, किंवा thank God for my good job, किंवा thank God I have a good business, माझा बिझनेस खूप चांगला आहे, किंवा thank God माझ्या आई वडिलांसाठी, मी माझे देवाचे आभार मानतो की मला खूप चांगले आई वडील दिले, किंवा देवाचे मी आभार मानतो माझी पत्नी एकदम चांगली आहे, किंवा तुम्ही कशासाठी thank God आहे, thank God की माझी मुलं खूप चांगली आहेत, किंवा thank God मला हेल्दी शरीर दिले. असे असंख्य गोष्टी आहेत मित्रांनो ज्याच्यासाठी तुम्ही देवाचे आभार मानू शकता. एक गोष्ट कॉमेंटमध्ये लिहा की ह्याच्यासाठी मी थँकफुल आहे. तुम्ही 10 पण लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण ऍटलिस्ट एक तरी लिहा, ऍटलिस्ट एक तरी लिहा. त्याच्यानंतर सातवी गोष्ट आहे प्रेयर आणि मेडिटेशन. प्रेयर करा, प्रार्थना करा, मेडिटेशन करा, धर्मग्रंथ वाचा किंवा मेडिटेशन करा. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपले काही धर्मग्रंथ वाचन करा, त्याच्याने तुम्हाला खूप बळकटी मिळेल मित्रांनो. प्रार्थना करा देवाची, संकट हे राहत नाही, ते निघून जातात. त्यामुळं तुम्ही tough time never last but tough people do, असं इंग्लिशमध्ये खूप चांगलं पुस्तक पण आहे. Tough time never last but tough people do, म्हणजे काय की टफ पीपल टिकून राहतात, टफ टाइम नाही टिकून राहत. पण टफ टाइम, टफ पीपल जे असतात ना, स्ट्रॉंग लोक, त्याला फाईट करून टिकून राहतात ते. त्याच्यानंतर त्याच्यामुळे सातवा पॉईंट आहे प्रेयर आणि मेडिटेशन, आणि चांगलं धर्मग्रंथ वगैरे याचं वाचन करा. त्याच्याने तुम्हाला आज म्हणजे स्पिरिच्युअल, एक स्पिरिच्युअल आध्यात्मिक तुम्हाला एक बळकटी मिळेल, ताकद मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर आठवा पॉइंट आहे ते म्हणजे देवावरती विश्वास ठेवा. God will do miracles in your life. Great things will happen in your life. Tough time will not last. देव तुमच्या लाईफमध्ये, मला माहिती आहे की खूप सारे चॅलेंजेस येतात, अनबिलिव्हेबल चॅलेंजेस येतात, आणि आपल्याला असं वाटतं की देवावरचा विश्वास पण बऱ्याच वेळा उडतो, बऱ्याच वेळा उडतो. पण मित्रांनो, काही ना काहीतरी देव म्हणजे फक्त असं नाही मला म्हणायचं, ह्या जगामध्ये देव म्हणजे काहीतरी अशी काहीतरी पॉवर आहे मित्रांनो, त्याला आपण एक्सप्रेस नाही करू शकत शब्दामध्ये. आणि ते मिरॅकल्स होऊ शकतात लाईफमध्ये. असंख्य लोकांच्या लाईफमध्ये मिरॅकल्स झालेले आहेत, ते तुमच्या पण लाईफमध्ये होऊ शकतात. ते विश्वास ठेवा, बिलीव्ह इन सेल्फ तर आपण म्हणलंच, पण बिलीव्ह इन गॉड, देवावरती पण विश्वास ठेवा. आणि शेवटचा पॉईंट आहे मित्रांनो, नववा पॉईंट माझा, तो म्हणजे हे कायम लक्षात ठेवा, this too shall pass. म्हणजे काय की हे पण दिवस निघून जातील, हा कठीण काळ पण असाच नाही राहणार, हे पण दिवस निघून जातील मित्रांनो. तर लक्षात ठेवा, हा टाइम पण असाच राहणार नाही, हे दिवस पण निघून जाणार आहेत तुमच्या लाईफमधून. मित्रांनो, I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला. आवडला असेल तर जरूर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एखाद्या मित्राला जो टफ टाइम मधून चाललाय त्याच्याशी हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि कारण की आपल्याला गरज असती, टफ टाइम माहित नाही आपल्याला, म्हणजे त्यावेळेस मे बी त्याला इन्स्पायर कराल हा व्हिडिओ त्या व्यक्तीला, तर जरूर शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा तुमच्या एखाद्या मित्राला किंवा ज्याला गरज आहे त्याला. Thank you so much मित्रांनो, खूप छान वाटलं. एक जरूर सांगेल की मी एक व्हिडिओ बनवलाय कठीण काळामध्ये, म्हणजे आपण म्हणतो ना देव कुठं असतो, माझ्या टफ टाइम मध्ये देव कुठं असतो, याच्यावरती खूप चांगला व्हिडिओ बनवलाय. देव आहे का नाही आणि कठीण काळात तो कुठं जातो, हे तुम्हाला उत्तर तुम्हाला आश्चर्यचकित कराल. या टायटलचा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, त्याची लिंक मी इथं देतो. आता हा व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला उत्तर त्याचं आश्चर्यचकित करेल मित्रांनो. Thank you so much. It was great talking to you friends. Thank you so much.